कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
हा अत्यंत समाधान देणारा ग्लोबल कोकण महोत्सव आहे. म्हणजे आमच्या पहिल्या ग्लोबल कोकण महोत्सवाला 2013ला 3 लाख लोक आले होते. या महोत्सवाला सुद्धा असेच 2.5-3 लाख लोक आलेले आहेत. त्यावेळी कोकणचा निसर्ग, कोकणचं पर्यटन, कोकणचे पदार्थ, कोकणची संस्कृती, कोकण श्रीमंत आहे. कोकणचं कॅलिफोर्निया करण्याची गरज नाही. आजही कोकण कॅलिफोर्नियापेक्षा खूप श्रीमंत आहे. फक्त कोकण आर्थिक समृद्ध व्हायला हवा आणि त्यासाठी असे उपक्रम राबवायला हवे. आणि म्हणून अशा स्वरूपाचे कार्यक्रम आपल्याला जिल्हा स्तरावर सुद्धा राबवायचे आहेत. आपल्याला पर्यटन महोत्सव घ्यायला लागतील. आपला वेंगुर्ला, आपला मालवण, आपली दापोली हे सगळं जगासमोर यायचं तर आपल्याला आपल्याबद्दल बोलायला लागेल, आपल्याला आपलं प्रमोशन करायला लागेल. जो मार्केटिंग करत नाही, जो ब्रँडिंग करत नाही, जो प्रमोशन करत नाही, त्याचं कितीही चांगला प्रॉडक्ट असला तरी ती कंपनी बंद पडते. त्यामुळे आपण आपल्याबद्दल बोलत नाही, आपल्या समुद्रकिनाऱ्यांबद्दल, आपल्या बॅकवॉटर्सबद्दल, आपल्या उद्योगांबद्दल, आपल्या सह्याद्रीबद्दल, आपल्या बायोडायव्हर्सिटीबद्दल आपण बोलायला पाहिजे. आणि मला वाटतं हे आम्ही बोलण्याचा प्रयत्न करतो आहे आणि लोकांना खूप आवडतं आहे. आता एका वेळी आम्ही हा ग्लोबल कोकण महोत्सव लंडनमध्ये करायचं म्हणतो आहे, अमेरिकेत करायचं म्हणतो आहे किंवा दिल्लीला करायचं म्हणतो आहे. आणि त्याचवेळी आम्ही पर्यटन महोत्सव म्हणजे जगभरातल्या लोकांना कोकणात आणायचं म्हणतो आहे आणि त्यांना हे कोकण वैभवशाली दाखवणं आणि त्यातून एक अर्थव्यवस्था विकसित करणं. कोकणातला किंगफिशर 1000 कोटी रुपये देईल, हॉर्नबिल पैसे देईल, क्रोकोडाईल चिपळूणच्या खाडीमधली बॅकवॉटरमधली ती देईल, हाऊसबोट्स देतील, बॅकवॉटर टुरिझम आपल्याला पैसे देतील, निसर्ग सुंदर गावं आपल्याला आर्थिक डेव्हलपमेंट देतील. त्याच्याबरोबर सह्याद्री, तिथली बायोडायव्हर्सिटी सगळ्यात महत्त्वाचा. जर तानाजी चित्रपट अजय देवगणला 500 कोटी देतो तर तानाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास जर आपण जगासमोर पोचवला तर आपल्याला किती आर्थिक समृद्धी येईल. पण आपण या सगळ्याबद्दल बोलत नाही आणि आपण म्हणतोय आमच्याकडे काय नाही, आमची गावं रिकामी आहेत, आमच्याकडे कोण बघत नाही, आमची माणसं भांडतात. हे सगळं बाजूला ठेवून जर आपण आपल्याकडे काय नाही ह्याच्यापेक्षा आपल्याकडे काय हाय याच्यावरती जर काम केलं, रिकामा ग्लास न बघता भरलेला ग्लास बघा. आणि कोकणातल्या तुमच्या गावात काय, तुमच्या ग्रामदेवतेचं मंदिर जे 300 वर्षापूर्वीचं आहे ते तोडू नका, ते बघायला लोक येतील. तुमची जुनी घरं तोडू नका, तिथे राहायची व्यवस्था करा पर्यटकांची. लोक तुमच्या गावात येऊन तुमच्या घरामध्ये राहतील. सिमेंटच्या जगामध्ये तुम्ही इथे पण राहताय, तिथे पण राहा, शहरात घरं घ्या, पण गावाचं गाव पण हरवू देऊ नका. ती गावं डेव्हलप करा, ती गावं जगासमोर प्रेझेंट करा, तर कोकणातल्या एकाही तरुणाला मुंबईत यावं लागणार नाही. आणि म्हणून ही ग्लोबल कोकण हा महोत्सव नाही, ही गर्दी तुम्ही पाहताय, मॅच असताना सुद्धा सगळ्या गल्ल्या आमच्या भरलेल्या आहेत. आणि हा खऱ्या अर्थाने हा उत्सव आज आपल्याला ग्लोबल झालेला दिसतो, पण केवळ उत्सव नाही तर वर्षभर प्रशिक्षण, दिशादर्शन, पर्यटन, शेती, माशाची शेती असे प्रकल्प, जमिनी विकू नका, अशी ही चळवळ आहे. आणि जे जे कोकणावर प्रेम करतात त्या सगळ्यांनी त्या चळवळीत सहभागी झाले पाहिजे, आले पाहिजे, भेटलं पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी एकत्र येऊया मित्रांनो. एक 10 वर्ष जर आपण काम केलं, आंदोलनं, मोर्चे, एकमेकांना शिव्या घालणे, भांडणं करणे, देवावरून भांडणं, भावकीत भांडणं, हे सगळं जरा एक 10 वर्ष बाजूला ठेवूया आणि आपण सगळेजण एकत्र येवा. बघा काय चमत्कार होतो. याची सुरुवात आज ग्लोबल कोकणच्या निमित्ताने आपण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
सर, या महोत्सवाचं हे 11वं वर्ष आहे. गेल्या 11 वर्ष सातत्याने हा महोत्सव तुम्ही राबवताय. याची संकल्पना सुरुवातीला कशी सुचली तुम्हाला?
संकल्पना म्हणजे मी गेली 25 वर्ष जगतोय कोकण, त्यामुळे केवळ हाच नाही, रोज अशा 4 संकल्पना सुचत असतात. फक्त एवढंच आहे की मी त्या प्रामाणिकपणे राबवण्याचा सुद्धा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे सगळ्या ईश्वरी शक्ती साथ देतात. आणि मग ग्लोबल कोकणसारखा एक अद्भुत कार्यक्रम म्हणू आपण की जो आमचा नाही आहे, तो कोकणातल्या जनतेचा कार्यक्रम आहे, असा कार्यक्रम तयार होतो.
2च दिवसापूर्वी उद्योगमंत्र्यांनी देखील इथे भेट दिली होती. उद्योगमंत्र्यांनी ह्या महोत्सवाचं कौतुक केलं. त्यांनी असं एक म्हटलं आहे की प्रत्येक जिल्ह्यात हा महोत्सव व्हावा. त्या दृष्टीने आपण काय पुढच्या वर्षीपासून नियोजन करणार आहात का?
पुढच्या वर्षी नाही, याच वर्षी करणार आपण. सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमध्ये, रायगड, पालघर त्या त्या पालकमंत्र्यांनी साथ दिली तर आपण नक्की प्रत्येक जिल्ह्यामध्ये असा एक भव्य महोत्सव दरवर्षी सुरू करू. आणि तो केवळ स्टॉलचा नाही तर गावागावात पर्यटक आणण्याचा महोत्सव आपल्याला करायचा आहे. काय झालं?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.